नमस्कार सर्वांना, जय शिवराय. परत एकदा आपण annasaheb patil आर्थिक विकास महामंडळ कर्ज योजना ही कशी आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये नक्की योजनेत काय बदल झाला आहे आणि कागदपत्रामध्ये काय बदल झाला आहे या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अजून जर कोणी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर annasaheb patil आर्थिक विकास महामंडळ ही योजना जी आहे ही वैयक्तिक व्याज परतावा योजना आणि गटकर्ज व्याज परतावा योजना अशा ह्या दोन योजना ह्या आपल्या बँके थ्रू राबवल्या जातात. आता याच्यामध्ये वैयक्तिक व्याज परतावा योजना जी आहे ही पंधरा लाखापर्यंतची योजना आहे. समजा तुम्ही बँकेतून कुठलीही बँक बँकेतून पंधरा लाखापर्यंत कर्ज घेतलं व्यवसायासाठी, त्याला annasaheb patil mahamandal हे सरासरी बारा टक्के व्याजदराने पाच ते सात वर्षापर्यंत, पाच किंवा सात वर्षापर्यंत तुमची काय मदत असेल सात वर्षापर्यंत हे व्याज परतावा करतं. आता ही नक्की प्रोसेस कशी आहे हे समजून घेणं गरजेचं आहे, कारण बरेच जणांना महाराष्ट्रामध्ये तरुणांना अजूनही annasaheb patil mahamandal yojana माहीत नाहीये, कसं कर्ज घ्यायचं हे माहीत नाहीये, काय योजना हे माहीत नाहीये. तर समजून घ्या की योजना नक्की कशी आहे. तर सुरुवातीला आपल्याला annasaheb patil महामंडळाची ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. महामंडळाचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला एल ओ वाय लेटर मिळतं, महामंडळाचं हमीपत्र. महामंडळाचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, जे एल ओ लेटर निघालेलं असतं हे एल ओ लेटरचे एल ओ लेटर घेऊन आणि बँकेला जे काही कागदपत्र लागतात ही सगळी बँकेला विचारून बँकेमध्ये एक फाईल सबमिट करायचं आहे व्यवसायासाठी कर्जासाठी, आणि बँकेतून रितसर व्यवसायासाठी कर्ज प्रकरण मंजूर करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, व्यवसायासाठी कर्ज प्रकरण मंजूर करून घेत असताना बँकेला जे कागदपत्र लागतात ही सगळं बँक तुमच्याकडून घेणार. आता त्याच्यामध्ये दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. बरेच जणांना माहिती नाही की काही जण असं काही जणांना असं वाटतं की annasaheb patil mahamandal थेट कर्ज देते का, तर annasaheb patil mahamandal कर्ज देत नाही. कर्ज हे बँके थ्रू दिलं जातं, त्याला annasaheb patil महामंडळाची योजना ही व्याज परताव्याची आहे. म्हणजे ते तुम्ही जे कर्ज घेता बँकेतून त्याला महामंडळ व्याज परतावा करतं. तर बँकेतून कर्ज घ्यायचं असतं आणि त्याला व्याज परतावा हे महामंडळ करतं. त्यामुळे रितसर व्यवसायासाठी बँकेतून कर्ज प्रकरण तुम्हाला मंजूर करून घ्यायचं आहे. बँकेतून कर्ज प्रकरण मंजूर करून घेतल्यानंतर बँकेचे कागदपत्र आणि तुमच्या व्यवसायाचे कागदपत्र हे सगळे काढायचे असतात आणि महामंडळाला दाखवायचे की तुम्ही ह्या या बँकेतून कर्ज प्रकरण केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये खाजगी सहकारी कोऑपरेटिव्ह बँक असू दे किंवा नॅशनल राष्ट्रीयकृत बँक असू दे, सगळ्या बँका आपल्या annasaheb patil mahamandal योजनेतला चालतात किंवा कोणत्याही बँकेतून तुम्ही कर्ज प्रकरण महामंडळ योजनेतून करू शकता. आता बँकेचे कागदपत्र आणि व्यवसायाचे कागदपत्र महामंडळात दिल्यानंतर तुमचे केस काय होते की annasaheb patil महामंडळामध्ये अप्रूव्ह होते, सबमिट होते. म्हणजे महामंडळाला समजतं की तुम्ही बँकेतून कर्ज घेतलं ह्या या व्यवसायासाठी. आता हे झाल्यानंतर तुमच्या बँकेत व्याज हप्ता चालू होईल, जे काय तुम्हाला व्याज हप्ता बँकेने ठरवून दिला असेल, त्याच्यामध्ये तुम काही जणांचा तिमाही हप्ता असेल, काही जणांचा मासिक हप्ता असेल किंवा काही जणांचा सामाहिक हप्ता असेल. व्याज हप्ता हा बँकेत तुम्हाला वेळच्या वेळी व्यवस्थित भरावा लागतो. व्याज हप्ता भरलेला त्याचं स्टेटमेंट काढायचं काढावं लागतं आणि महामंडळाला दाखवावं लागतं, महामंडळामध्ये क्लेम करावा लागतो की तुम्ही व्याज हप्ता भरलाय. महामंडळ काय करतं, ते व्याज हप्ता भरला चेक करतं, त्यातले व्याज जे आहे ते सरासरी बारा टक्के व्याज दराने तुमच्या खात्यामध्ये महामंडळ काय करतं की व्याज जमा करतं.
आता बऱ्याच जणांची शंका आहे की annasaheb patil mahamandal योजनेतून करत असताना कागदपत्र कुठे लागतात किंवा कुठले कागदपत्र आम्हाला द्यावे लागतील. आता कागदपत्रामध्ये पण थोडासा बदल झाला आहे. आता हे तुम्हाला मी सांगितली योजना वैयक्तिक व्याज परतावा योजना. आता याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं की बँकेतून तुम्हाला आधी महामंडळाचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता महामंडळाचं रजिस्ट्रेशन करताना ही ऑनलाईन प्रोसेस आहे. महामंडळ रजिस्ट्रेशन करताना आपल्याला काय करायचं आहे की Aadhaar card, PAN card, ration card, शाळा सोडल्यास दाखला आणि चालू वर्षाचा तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला किंवा कुणाचा I T return file असेल तर I T return file आणि उत्पन्न हे आपलं आठ लाखाच्या आतमध्ये असावं आणि वयाची अट आहे जेंट्स आणि लेडीज म्हणजे पुरुष आणि महिला साठ साठ वर्षाच्या आतमध्ये, साठ वर्षाच्या आतमध्ये कोणी असेल त्यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळाचा लाभ घेऊ शकतात. आता कागदपत्र समजून घ्या, मी तुम्हाला कागदपत्र सांगितले आधार, पॅन, रेशन, शाळा सोडल्यास दाखला आणि उत्पन्न दाखला, पण हे सगळे सगळे कागदपत्र तो आपल्याला अपलोड करताना ही ओरिजिनल लागतात, लक्षात घ्या. ओरिजिनल स्कॅन करूनच कागदपत्र आपल्याला अपलोड करावे लागतात, कारण झेरॉक्स हे अजिबात चालत नाही आणि हा बदल सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. कोणत्याही कागदपत्राची झेरॉक्स महामंडळाला चालत नाही. त्याच्यामुळे बरेच बदल झालेले आहेत, बरेच स्ट्रिक्ट झालेलं आहे महामंडळ, खूप लेंथी प्रोसेस झालेली आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी ओरिजिनल कागदपत्रच अपलोड करायचे हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळे त्या त्याच्यानंतर महामंडळ तुम्हाला आपल्याला ह्याच्यावर रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि ही वैयक्तिक व्याज परतावा योजना तुमच्या लक्षात आली. आता गट कर्ज व्याज परतावा जो आहे जी आहे ती पार्टनरशिपमध्ये आहे. समजा कोणाला पार्टनरशिपमध्ये महामंडळ रजिस्ट्रेशन करायचं असेल त्यांच्यासाठी आहे पन्नास लाखापर्यंतची. दोन पार्टनर असतील तर पंचवीस लाख, तीन पार्टनर असतील तर पस्तीस लाख, चार पार्टनर असतील तर पंचेचाळीस लाख आणि पाच पार्टनर असतील पन्नास लाखापर्यंत तुम्ही कर्ज महामंडळ योजनेतून घेऊ शकता. फक्त याला कसं आहे की पहिले पार्टनरशिप डीड करायची आहे आणि नंतर महामंडळाचं रजिस्ट्रेशन करायचं आहे पार्टनरशिपवरती. बाकी योजना सेम आहे व्याज परताव्याची, काही फरक नाही आहे. तर अशी आपली अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना आहे. परंतु बऱ्याच जणांची शंका असते की ऑनलाईन प्रोसेसला अडचण येते काही जणांना, काही जणांना माहिती मार्गदर्शन व्यवस्थित मिळत नाही. तर आपल्या माझं स्वतंत्र ऑफिस ही पलूस सांगली जिल्ह्यामध्ये पलूस या ठिकाणी गेली पाच वर्ष आणि सात वर्ष, म्हणजे पाच वर्ष मी जिल्हा समन्वयक म्हणून कामकाज पाहिले सांगली जिल्हा म्हणून, सांगली जिल्ह्यामध्ये महामंडळाचं. आणि आता माझं स्वतंत्र ऑफिस ही पलूस तालुक्यात पलूस या ठिकाणी, तिथेही माझं दोन वर्षापासून कामकाज चालू आहे. बरेच जिल्ह्यातून जिल्ह्याच्या बाहेरून लाभार्थी आपल्या ऑफिसला येत असतात. त्यामुळे तुम्ही जर योग्य तुम्हाला माहिती मार्गदर्शन ऑनलाईन कामकाज करायचं असेल तर आपल्या ऑफिसला तुम्ही शंभर टक्के येऊ शकता. आता बरेच जणांचे कमेंट असते की मोबाईल नंबरचा विषय असतो किंवा संपर्क क्रमांक विषय असतो. मी संपर्क क्रमांक माझा एक दिलेला दिलेला आहे, बरेच व्हिडिओ देतो, ह्या व्हिडिओमध्ये पण देणार आहे. परंतु सगळ्यांनी एक काळजी घ्यायची, महाराष्ट्रातून कुणीही मला फोन करतं आणि काही असं का म्हणजे का काम असतं की ज्याला ज्याला मला बोलणं शक्य होत नाही, वेळ देणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे सांगली जिल्ह्यातले लाभार्थी आहेत त्यांनी मला फोन करा किंवा फोन नाहीच उचलला गेला तर व्हॉट्सअपला मेसेज टाका, जी मी कमेंटमध्ये जो मोबाईल नंबर देतोय तुम्ही शक्यतो आधी व्हॉट्सअपला मेसेज टाका, तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, जिल्हा पण महत्वाचा लक्षात घ्या, सांगली, कोल्हापूर, सातारा, कारण की जिल्हा तुमचा बघून मग मी माझ्याकडून तुम्हाला फोन येईल. जर ज्या लांबचा जिल्हा असेल आणि मला काम करणं तुमचं शक्य नसेल तर शंभर टक्के मला ते काम होणार नाहीये. माझ्याकडे जेवढं करता येईल माझ्या परीने तेवढं तुम्ही तुम्हाला सहकार्य करेन किंवा तुमचं काम आपल्या ऑफिसला करून घेता येईल. त्यामुळे लाभार्थ्यांनी काय करायचं, तरुणांनी काय करायचं आहे, मराठा समाज तरुणांनी, की जास्तीत जास्त योजनेतून लाभ घेत असताना कॅन्डिडेट ऑनलाईन करणार कोण आहे, योग्य माहिती मार्गदर्शन घ्या. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा ऑफिसेस आहेत महामंडळाचे अधिकृत, तिथं भेट द्या. त्याच्यामुळं योग्य माहिती मार्गदर्शन घेऊन जर तुम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या योजनातून जर केलं तर तुम्हाला योग्यरित्या व्याज परतावा मिळतो. पाच ते सात वर्षापर्यंत पंधरा लाखाला जवळजवळ साडेचार लाख रुपये व्याज परतावा मिळतो आणि दहा लाखाला तीन लाखापर्यंत व्याज परतावा अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनातून तुम्हाला मिळू शकतो किंवा एवढी चांगली शासनाची योजना आहे. हा, परत आता होतं कसं की बऱ्याच वेळेला काय होतं, बऱ्याच वेळा शंका होते की व्याज परतावा लवकर येत नाही किंवा एल वाय लवकर निघत नाही, महामंडळ इलेक्शन लवकर होत नाही. लक्षात घ्या, थोडीशी ह्या कालावधीमध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळाची प्रोसेस जरा स्लो झाले, लेंथी झाले, हे थोडंसं अडचण आपल्या यायला लागले. शासनानं पण, प्रशासनानं पण, महामंडळानं पण याच्याकडे लक्ष दिलं देणं गरजेचं आहे. याच्यावरती आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवू की जी महामंडळाचे मराठा समाजाचे जे अण्णासाहेब पाटील महामंडळ जे करतायत तरुण, ही महामंडळाची प्रोसेस ही फास्ट होणं गरजेचं आहे. आणि व्याज परतावा लवकर मिळणं गरजेचं आहे. पाच पाच चार चार महिने, पाच पाच महिने, सहा सहा महिने व्याज परतावा काही जणांना मिळत नाही, अप्रूव्ह असून पण क्लेम. त्याच्यामुळे ही थोडीशी प्रोसेस फास्ट होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला पाठपुरावा करणं गरजेचं आहे, तेही आपण करू. पण जास्तीत जास्त अण्णासाहेब पाटील महामंडळातून आपण लाभ घ्या, खूप योजना चांगली आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पाठवा, लाईक करा, शेअर करा आणि आपले चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.